आज आपण ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली होती, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी हिंदू धर्मात जन्माला आलो पण मरताना हिंदू धर्मात मरणार नाही, अशी ऐतिहासिक घोषणा येवला येथील येवल्यात मुक्तभूमीत करण्यात आली होती. आणि त्याच ऐतिहासिक घोषणेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 वर्ष विविध धर्माचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. परंतु ह्या भूमीतला जो संदेश आहे त्या संदेशाने संपूर्ण मनुवादी विश्ववादी विचारावरती फार मोठा हल्ला होता. आणि धर्मांतराची घोषणा केल्यानंतर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिल्यानंतर माझ्या समाजाला स्वाभिमान, सन्मान आणि विश्वत्व विरुद्ध लढण्याची शक्ती देण्यासाठी ही फार मोठी क्रांती होती. आणि आज मी ह्या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धर्मांतराची घोषणा केलेली आहे, त्या घोषणेच्या ऐतिहासिक भूमीत येऊन आज आम्ही या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. त्याप्रमाणे तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केल्यानंतर आणि आपल्या बौद्ध धर्माची दीक्षा दिल्यानंतर ज्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या 22 प्रतिज्ञाचं काटेकोर पालन करण्याची सुद्धा जबाबदारी भीम अनुयायांवरती आहे असं या ठिकाणी सांगतो. आणि त्याचप्रमाणे जर वागलो तर निश्चितपणे बाबासाहेबांच्या आपण खरोखर भीम अनुयायी हो असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.